मित्तल कुटुंब हे मुंबईचं सुप्रसिद्ध कुटुंब आहे. हे समजून घ्या की मुंबईवर कोणी राज्य करत असेल तर ते फक्त मित्तल कुटुंब आहे. बॉलिवूड इंडस्ट्रीजची लगाम मित्तल कुटुंबाच्या हातात होती. समजून घ्या की त्यांच्या परवानगीशिवाय एक पक्षी देखील मारू शकत नाही. मित्तल इंडस्ट्रीजचं पूर्ण नाव RM industries, Ranvijay Mittal industries आहे. चला आता तुम्हाला मित्तल कुटुंबाची ओळख करून देऊ. धनराज मित्तल आजोबा, 50 वर्षापूर्वी त्यांनी उद्योगात काम करायला सुरुवात केली. कामना मित्तल म्हणजे आजी, गृहिणी आणि आजोबांच्या घराचे प्रमुख. वनराज मित्तल, धनराज मित्तल यांचा मुलगा आणि बॉलिवूड जगताचा दिग्दर्शक. सुवर्णा मित्तल, वनराज मित्तल यांची पत्नी आणि सामाजिक कार्यकर्ती. विहान मित्तल, वनराज मित्तल यांचा धाकटा मुलगा, बॉलिवूड जगताचे व्यवस्थापक. सुहाना मित्तल, विहान मित्तलची बहीण, ती विद्यार्थिनी आहे. आणि रणविजय मित्तल, धनराज मित्तल आणि कामना मित्तल यांचा मोठा नातू, आपल्या कथेचा हिरो. इथं उल्लेख केलेल्या सर्वांसोबत रणविजय मित्तल राहत नाही. रणविजय त्याच्या कुटुंबाशिवाय एका मोठ्या बंगल्यात राहतो. डायमंड फोर्ट ही मुंबईची एक प्रसिद्ध श्रीमंत सोसायटी आहे, जिथे प्रत्येकासाठी घर मिळणं सोपं नाही. मित्तल एका मोठ्या अलिशान बंगल्यात एकटाच राहतो. धनराज मित्तल यांच्या वडिलांच्या नावानं रणविजय मित्तल इंडस्ट्रीजचा RM उघडण्यात आलं. त्यानंतर धनराज मित्तल यांनीही प्रेमानं आपल्या नातवाचं नाव रणविजय मित्तल ठेवलं. आता आपण RMला भेटू. RM इंडस्ट्रीजमध्ये विहान म्हणतोय, गुड मॉर्निंग भाऊ. रणविजय रागानं पाहतोय. 1 वाजून गेला आहे, तुझं गुड मॉर्निंग तूच ठेव. विहान म्हणतो, सॉरी भाऊ, जरा उशीर झाला कामावर यायला. रणविजय, तू RM industries व्यतिरिक्त दुसरं कोणतं काम करायला गेला होतास हे मला कळेल का? विहान, भाऊ मी डेटला गेलो होतो, माफ कर भाऊ. रणविजय फाईल वाचताना म्हणाला, यावेळेस माफ करत आहे, जर असं पुन्हा घडलं तर मी फेकून देईन बाहेर. आता इथेच उभा राहू नको, जा आणि काम कर. विहान पटकन केबिनमधून बाहेर पडतो. रणविजय हा खूप रागीट आणि गर्विष्ठ माणूस आहे. त्याच्यासाठी RM इंडस्ट्रीपेक्षा जास्त महत्त्वाचं काही नाही. त्याच्यासमोर उभं राहू शकणारे फार कमी लोक आहेत, नाहीतर फक्त त्याच्या डोळे पाहून घाबरून अर्धे लोक पळून जातात. रणविजय दिसायला साधारण 6 फूट उंच, अंगानं रुंद, जिम आणि व्यायामामुळं त्याचं शरीर सुस्थितीत आहे. त्याचे ॲब्स आणि त्याचं स्मित कोणत्याही मुलीला संतुष्ट करण्यासाठी पुरेसं आहे. विहान आणि वीर तिथे आले तेव्हा रणविजय त्यांच्या केबिनमध्ये काही काम करत बसला होता. वीरला रणविजयचं राईट हँड म्हणता येईल, कारण रणविजयला एवढं कोणी ओळखत नाही तेवढं वीर त्याला ओळखतो. विहान, भाऊ, मी RK कपूरबद्दल ऐकलं आहे. त्यांनी एका मुलीला रात्रभर रस्त्यावर आणून बरबाद केलं. ही बातमी सर्वत्र पसरली होती. रणविजय फाईल पाहत म्हणाला, हा, मीही ऐकलं, पण त्यात नवीन काय? ते प्रत्येक वेळी तेच करतात. होय, जेव्हा कोणी त्यांच्या सूचनांचं पालन करत नाही तेव्हा ते त्यांना वठणीवर आणतात. तेवढ्यात वीर म्हणाला, सर, मला समजलं आहे की मुलगी पूर्णपणे वेडी झाली आहे आणि तिला मानसिक रुग्णालयात नेण्यात आलं आहे. रणविजय कोणताही भाव न देता म्हणाला, हे सर्व मूर्खपणा सोडा आणि मला पुढच्या महिन्यात होणाऱ्या फॅशन शोचा प्रोग्रेस कुठपर्यंत आला आहे याची फाईल तासाभरात टेबलवर हवी आहे. जा आता. हे ऐकून विहान आणि वीर दोघे पटकन निघून जातात. काहीतरी विचार करत रणविजय फोनवर त्या मुलीबद्दल डिटेल्स पाहू लागतो. शेवटी ही मुलगी कोण आहे जिच्याबद्दल रणविजयला त्याच्या इच्छेविरुद्ध विचार करायला भाग पाडतो? थोड्या वेळानं वीर म्हणाला, सर, तुमच्या असिस्टंटच्या नोकरीसाठी एक मुलगी इंटरव्ह्यू द्यायला आली आहे. रणविजय म्हणाला, पाठवा. कोणतीही भावना न ठेवता तो फक्त हे सांगतो. ती मुलगी इंग्रजीत आत येण्याची परवानगी मागते. रणविजय म्हणाला, कम इन. मुलगी जरा घाबरून पुढे येते आणि टेबलाजवळ उभी राहते. रणविजय मुलीकडे पाहतो आणि लगेच दुसरीकडे नजर वळवतो. मग रणविजय मनातल्या मनात म्हणतो, या मुलीकडे काहीतरी आहे जे मला तिच्याकडे खेचत आहे. मुलगीसुद्धा भीतीनं रणविजयच्या डोळ्यात बघत होती, त्यामुळं रणविजय अधिकच अस्वस्थ होत होता. रणविजय म्हणाला, your certificate. मुलगी तिची फाईल रणविजयकडे देते. रणविजय, अवनी कपूर, फॅशन वर्ल्ड कॉलेजमधून तुम्ही फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला आहे. तसंच नाटक आणि थिएटर देखील केलं आहे आणि अभिनयाचे क्लासही केले आहेत. अवनी म्हणाली, हो सर. रणविजय चेहऱ्यावर कुठलाही भाव न ठेवताच म्हणाला, जेव्हा तुला इतकं काही माहीत आहे तर मग तू इथं तुझ्या सौंदर्यानं मला बेवकूफ बनवून मला अडकवण्यासाठी आलीयस का? अवनी रागानं म्हणाली, पहा मिस्टर RM, मला यावेळी या कामाची गरज आहे म्हणून मी इथे आले आहे, नाहीतर मला कोणाला अडकवण्यात रस नाही. तुम्ही समजून घ्या. रणविजय म्हणाला, गेट आऊट. फाईल बघत. अवनी, मी आहे. रणविजय आपल्या कामात गुंतून जातो. माझ्या ऑफिसमध्ये बेवकूफ लोकांना जागा नाही. अवनी काही सेकंद बेशुद्ध अवस्थेत रणविजयकडे पाहत राहते. तेवढ्यात रणविजय ओरडतो, तुम्ही निघताय की मी गार्ड्सला बोलवू? अवनी म्हणते, मी माझं मी जाते. मला पण इथं राहण्यात काही रस नाही मिस्टर RM. मग ती केबिनमधून बाहेर पडते. दुपारच्या जेवणाच्या वेळी जेव्हा रणविजय त्याच्या रोल्स रॉयलमध्ये काही महत्त्वाच्या कामासाठी निघतो तेव्हा त्याला रस्त्यापासून काही अंतरावर काही मुलं मुलीला त्रास देताना दिसतात. ते पाहून रणविजय म्हणतो, मुलीला सोडा, नाहीतर तुम्हाला खूप मोठा पश्चाताप होईल. अचानक एक मुलगा मागे वळतो. काय करणार? दिसत नाही? आम्ही 7 जण आहोत आणि तू एकटाच आहेस. तू आम्हाला मारणार? हे ऐकून रणविजयच्या शर्टाची बाही वर काढताना त्याचे डोळे भयभीत आणि रागानं भरले होते. तो एक लात देतो आणि एकाच वेळी दोन्ही हातांनी बुक्की मारतो. पहिला मुलगा अचानक सुन्न होतो आणि पडतो. उरलेली सर्व मुलं त्याचे डोळे पाहताच ते घाबरून पळून जातात. रणविजय मनात विचार करतो, ही तीच मुलगी आहे जी काही वेळापूर्वी ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू द्यायला आली होती. मग तो तिला आपल्या हातानं उचलून घेतो आणि तिला त्याच्यासोबत त्याच्या कारमध्ये बसवतो आणि डायमंड फोर्डला त्याच्या मित्तल मेन्शनमध्ये आणतो. यावेळी रणविजय अवनीच्या चेहऱ्याकडे मोठ्या प्रेमानं पाहत होता. अवनी 5 फूट 8 इंच, बारीक, फिगर मेंटेन आहे. डोळे खूप सुंदर आहेत, ओठ खूप गुलाबी आहेत. तिचं नाक संपूर्ण चेहरा सुंदर दिसायला कारण होतं. रणविजय स्वतःला म्हणतो, कंट्रोल RM, बेशुद्ध मुलीला अशा प्रकारे पाहणं ही चांगली गोष्ट नाही. रणविजय तिच्या चेहऱ्यावर थोडं पाणी शिंपडतो तेव्हाच अवनीला शुद्ध येते. अवनीनं हळूच तिचे डोळे उघडले, पण तिला एक मोठं झुंबर लटकलेलं दिसलं. वा, काय सुंदर झुंबर आहे. मग तिची नजर जवळच बसलेल्या रणविजयवर पडते. ती अचानक उठून बसते. तू इथे? अवनी मोठ्यानं ओरडते. रणविजय, जर हे माझं घर असेल तर मीच इथे असणार ना? अवनीला मग रणविजयच्या ऑफिसजवळ तिची छेड काढणारी मुलं आठवतात. अवनी म्हणते, ओ गॉड, त्यांच्या मारहाणीमुळं मी बेशुद्ध झाले असावे. तेवढ्यात रणविजय म्हणतो, मी वेळेवर आलो नसतो तर आज तुला बरोबर लुटलं असतं मिस बेवकूफ. अवनी, तुमच्याजवळ बोलायला मॅनर्स नाही का? बरोबर लुटलं असतं म्हणजे काय? आणि मी कुणीकडे बेवकूफ दिसते तुम्हाला? मग रणविजय म्हणाला, म्हणजे जर मी वेळेवर आलो नसतो तर तुमच्याकडून खूप काही फिरून घ्यायची शक्यता होती. अवनी म्हणते, thanks. Avni उठते आणि निघून जाते.
सकाळपासून काहीही न खाल्ल्यानं तिला पुन्हा चक्कर येते आणि ती रणविजयच्या मिठीत पडते. रणविजय अवनीला पकडून ठेवतो. चेहऱ्यावर आलेले तिचे केस मागे ओढून घेतो. तुला माझ्या मिठीत यायचं असतं तर तू अशी चक्कर येण्याचं नाटक करायची काय गरज आहे? मला माहीत आहे मी खूप हॉट आणि हँडसम आहे, म्हणूनच तुला माझ्याजवळ येण्यापासून स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नाही. अवनीचा चेहरा रणविजयच्या अगदी जवळ असल्यानं त्याचा गरम श्वास अवनीच्या चेहऱ्यावर जाणवत होता. त्यामुळे अवनीला हळूहळू गरम होऊ लागलं. रणविजयलाही अवनीचा श्वासोच्छ्वास जाणवत होता, म्हणूनच तो तिच्या ओठांवर बोटं फिरवू लागला. अवनीला रणविजयची बोटं ओठांवर फिरताना जाणवताच ती लगेच रणविजयचा हात सोडवून उभी राहते. अवनी, काय करतेस? यावेळी दोघांचाही श्वासोच्छ्वास जोरात सुरू होता. रणविजय स्वतःवर नियंत्रण ठेवून तिला सांगतो, उद्यापासून सकाळी 8 वाजता ऑफिसला जा. अवनी आश्चर्यचकित होऊन पाहत म्हणते, का? रणविजय, मी सांगेन तेवढंच कर. तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणं मी आवश्यक मानत नाही. तसं माझ्या माहितीनुसार तुला इथं राहायला जागा नाही. अवनीनं खिन्नपणे मान हलवली आणि मान खाली घातली. रणविजय, ठीक आहे, मग सामान घेऊन ये इकडे. अवनी, मी इथे तुमच्यासोबत? रणविजय, हां. अवनी म्हणते, पण मी ऐकलंय की RM मेन्शनमध्ये कुणालाही राहायला परमिशन नाही. तेवढ्यात रणविजय म्हणाला, हो, तू बरोबर ऐकलं आहे. इथे कुणालाही परवानगी नाही, अगदी माझ्या घरच्यांनाही नाही. पण तू सगळ्यांपेक्षा वेगळी आहेस. आता तुला हवं असेल तर तू इथं थांबून विश्रांती घेऊ शकतेस किंवा सामान घेण्यासाठी जाऊ शकतेस. मी ऑफिसला जात आहे. असं बोलून तो निघून जातो. अवनी त्याला जाताना पाहत राहते आणि मग तो तिच्या नजरेतून अदृश्य होतो. मग काही वेळानं नोकर अवनीसाठी नाश्ता घेऊन येतो, जे खाऊन तीही मित्तल मेन्शन सोडून निघून जाते. त्यानंतर ती तिचे मित्र करणच्या घरी येते. करण म्हणाला, तुझा इंटरव्ह्यू कसा होता? अवनी करणला घडलेल्या सर्व गोष्टी सांगते. करण म्हणतो, म्हणजे तुझा प्लॅन यशस्वी झाला. तुला RMच्या ऑफिस आणि घरात जागा मिळाली. बरं, त्याला तुझ्यावर शंका आली नाही ना? अवनी म्हणाली, नाही, तो माझ्यावर अजिबात संशय घेत नाही. काय झालं? रणविजयनं स्वतःच्या विनाशाला स्वतःच्याच ऑफिसमध्ये आणि घरात स्थान दिलं आहे. आता रणविजय मित्तलनं माझ्या कुटुंबावर काही वर्षांपूर्वी जे केलं त्याचे परिणाम भोगण्याची वेळ आली आहे. मी त्याला सोडणार नाही. तू खूप मोठा बिझनेसमॅन आहे ना? आता बघा मी तुला कसा वठणीवर आणते. दुसरीकडं रणविजय त्याच्या काही गार्ड्सबरोबर एका अंधाऱ्या खोलीत एका माणसासोबत बोलत बसला होता.
तो माणूस, तर RM, शेवटी ती मुलगी तुझ्या आयुष्यात आली आहे. रणविजय, मला माहीत आहे की ती तिच्या कुटुंबावर वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टींचा बदला घेण्यासाठी आली आहे. पण तिला फक्त सत्याचा एक भाग माहीत आहे. वेळ आल्यावर तिला स्वतःला कळेल. ती माझी आहे की मी तिला कोणत्याही परिस्थितीत काहीही होऊ देणार नाही आणि तू किंवा तुझी माणसंही तिला काही करणार नाहीत. स्पष्ट शब्दात रणविजयनं अवनीपासून त्या माणसाला दूर राहण्याची धमकी दिली होती. त्यानंतर तो त्याच्या बॉडीगार्डसोबत निघून गेला. अवनीला असं वाटतं की रणविजय मित्तलला तिच्याबद्दल काहीच माहिती नाही, पण रणविजयला तिच्याबद्दल सर्व काही आधीच माहीत आहे. आता अवनी तिचा रणविजयकडून बदला कसा घेईल आणि अवनीला माहीत नसलेलं सत्य काय आहे, बघूया पुढच्या काही भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कथा कशी वाटती आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.